आज आपण चमचमीत असे मिश्र डाळीचे पौष्टिक असे आप्पे बनवणार आहोत. वरून कुरकुरीत, आतमधून छान जाळीदार आणि मऊ आणि लुसलुसीत असे हे आप्पे तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा किती टेस्टी ही रेसिपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी 2 वाटी कंट्रोलचे तांदूळ घेतलेला आहे जुना, 1 वाटी चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 वाटी मी पोहे घेतलेले आहे आणि 1 चम्मच त्यामध्ये मेथीदाणा घेतलेला आहे. आता ही संपूर्ण डाळी वगैरे आपण एका मोठ्या गंजामध्ये घेऊया आणि स्वच्छ धुवून काढूया. पोहे घातल्याने छान मस्त कुरकुरीत असे आपले आप्पे होतात आणि मेथीदाणा घातल्याच्याने मस्त छान टम्म असे फुलतात. बघा आता आपण हे स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घेऊया. वाटलं तर अजून एखाद्या पाण्याने तुम्ही धुवून काढू शकता अशा पद्धतीने. बघा पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आता आपण पाणी घालून त्यामध्ये 5 ते 7 घंटे असे भिजायला ठेवूया. बघा अशा पद्धतीने आता आपण हे झाकून ठेवूया. आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून याचं छान मस्त रवाळ अशी पेस्ट तयार करून घेऊया. सर्व मिश्रणाची छान मिक्सरला फिरून सर्व काढून घेऊया. बघा आता अशा पद्धतीचं आपल्याला आप्पेसाठी हवे आहे. बघा असं रवाळ हाताला लागायला हवं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे. आता असं सर्वच मिश्रण आपण सर्व काढून घेऊया मिक्सरच्या पॉटमध्ये घालून. बघा संपूर्ण मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. आता आपण या मिश्रणामध्ये घालण्यासाठी छान मसाला तयार करूया. मिश्रण ठेवून देऊया आणि छान थोडा कोथिंबीर घेतलेला आहे, 1 चम्मच धने घेतलेले आहेत, 1 लसणाचा गाठा घेतलेला आहे, 10 ते 12 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चम्मच जिरे घेतलेले आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण या मिश्रण बघा 7 ते 8 तासानंतर मिश्रण पाहूया. बघा किती छान फुललेलं आहे, अगदी जाळीदार असं मिश्रण झालेलं आहे आणि छान हलकं फुलकं आपलं असं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण जो मसाला केलेला आहे तो घालूया. त्यांनी एकदम टेस्टी असे आपले आप्पे तयार होतात आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया आणि हा मसाला आणि मीठ व्यवस्थित मस्त मिश्रण पूर्णपणे मिक्स करून घ्या, संपूर्णपणे मिसळ झालं पाहिजे. ठेवलेलं आहे त्याला छान तेल लावून घेऊया.
नंतर आप्पे पात्र.
पहिल्यांदा तेल भरपूर लावावे, त्यामुळे आप्पे हे चिटकत नाही आप्पे पात्राला. आता आपण साईडने असे आप्याचे मिश्रण घालून घेऊया. मधामध्ये गॅसची फ्लेम असल्यामुळे ते आप्पे पात्र चांगलं गरम होतं, त्यामुळे ते लवकर जळतात. त्यामुळे बाजूने पूर्ण घालून घ्यायचे आणि आखरीला मधात आप्पे करायचे घालायचे.
बघा आता संपूर्ण मिश्रण असं घालून झालेलं आहे छानपैकी. आता आपण याला 10 मिनटं छान मंद आचेवर मस्त झाकून आणि ठेवून देते. त्यामुळे आप्पे छान आपले मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत असे आप्पे आपले तयार होतात. 10 मिनिटांनंतर बघा आपण चेक करून बघा. बघा आप्पे कसे टम फुललेले आहेत आपले. आता आपण पलटून घेण्याच्या आधी काय करू, थोडं मस्त तेल लावून देऊ, त्यामुळे ते आतमधली बाजूसुद्धा कुरकुरीत होऊन येईल छानपैकी. बघा आता पूर्णपणे तेल लावून झालेलं आहे. आता आपण चम्मचच्या साहाय्याने काय करू, पूर्ण आप्पे असे पलटून घेऊ. बघा आपले आपले सर्वात पहिले मधातले पलटू, कारण की मधातले लवकर होतात. आणि सर्व आप्पे पलटल्यानंतर आपण 5 मिनटं परत असे मस्त आपले आप्पे तयार होतात. असे शेकून घेऊया आपण. मस्त अशा प्रकारचे पौष्टिक आप्पे तुम्ही जरूर करून बघा. सकाळी नाश्त्याला किंवा मुलांना टिफिन देण्यासाठी एक वेळा करून बघा. खूप पौष्टिक असे आप्पे होतात आणि खायला तेवढेच रुचकर होतात. एक वेळा बनवले ना तर नेहमी आपल्याला बनवण्याची इच्छा होईल. अशा पद्धतीने बघा आप्पे सगळे पलटून घेतलेले आहे. 5 ते 7 मिनटं असे आपण त्याला होऊ देऊया. त्यानंतर आपण आप्पे पूर्ण काढून घेऊया. आपले आप्पे रेडी आहेत खाण्यासाठी. बघा कसे पटकन निघून आले सगळे आप्पे. आता डिशमध्ये मस्त चटणी केलेली आहे, चटणी घालते. छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी mishra dalinche aappe आहे. अशी पौष्टिक अशी ही आपली रेसिपी आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एकदा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मी आप्पा एक तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती मऊ आणि लुसलुशीत आप्पा झालेला आहे, तेवढाच रुचकरीत असा. एकदा रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटद्वारे कळवा की रेसिपी कशी झाली आहे. Thank you.